Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, या अडचणींना पाहून कधीच तुम्ही घाबरू नका. या अडचणी तर जीवनाचा एक अविभाज्य भाग आहेत. या अडचणी ही संकटे फक्त तुमच्या एकट्याच्याच आयुष्यात आलेली नाहीत. ही प्रत्येकांच्या आयुष्यात या अडचणी, ही संकटे ही असतातच. कोणाच्या आयुष्यात कमी तर कोणाच्या आयुष्यामध्ये जास्त प्रमाणात असतात. कोणाच्या दिसतात तर कोणाच्या दिसत नाहीत. पण ज्यांच्या आयुष्यातील अडचणी दिसत नाहीत त्यांच्या आयुष्यात कोणत्याच अडचणी नाहीत, ते खूप सुखाने जीवन जगत आहेत असा कधीच तुमच्या मनामध्ये गैरसमज निर्माण करून घेऊ नका. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडचणी या असतात. ज्यांच्या अडचणी दिसत नाहीत ते लोक सुखाने जीवन जगत आहेत, कारण त्यांना जीवनाचा सार माहिती झालेला असतो. त्यांना त्यांच्या प्रत्येक क्षणांचे महत्त्व हे माहिती झालेले असते. एक एक क्षणांनी आयुष्य हे संपत असते या सत्याचा त्यांनी स्वीकार केलेला असतो आणि त्यांनी हे जाणून घेतलेले असते की कोणतीही परिस्थिती ही कायमस्वरूपी नसते. आज दुःख जरी असले तर उद्या सुख हे नक्कीच येणार यावर त्यांचा पूर्ण विश्वास असतो. त्यामुळेच ते त्यांची मेहनत हे करत राहतात. त्यांचा प्रत्येक क्षण आनंदाने आणि समाधानाने जगण्याचा पूर्ण प्रयत्न करतात हे लक्षात ठेवा.
त्यामुळे अडचणी या फक्त तुमच्या एकट्याच्याच आयुष्यात आहेत हा भ्रम पहिला तुम्ही सोडून द्या. जितके तुम्ही त्या अडचणींकडेच पाहत राहाल, त्यांच्याकडेच जितके तुम्ही लक्ष देत राहाल, तेवढे त्या अडचणी तुम्हाला मोठ्या वाटू लागतील. त्या अडचणींच्या पलीकडेही एक सुंदर जग आहे. त्या जगाकडे बघा, त्याकडे लक्ष द्या. फक्त त्या अडचणींना पाहून ती अडचण ही मिटणार नाही, तर त्या अडचणीला संपवण्यासाठी कोणते प्रयत्न करणे गरजेचे आहेत याकडे तुम्ही लक्ष द्या. त्या अडचणींवर उपाय शोधा, मार्ग काढा, तेव्हाच त्या अडचणी या दूर होऊ लागतील. फक्त त्या अडचणींचा, त्या संकटांचा फक्त विचार करत बसत राहून त्या मिटणार नाहीत. त्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. बाळांनो, तुम्ही जर तुमच्या मनाशी हार मानलेला आहात, मी कधीच काहीच करू शकणार नाही, माझे स्वप्न मी पूर्ण करू शकणार नाही, मी हरलेलो आहे, असे जर तुम्ही मान्य केला तर तुम्हाला या जगातील कोणतीच ताकद जिंकू शकणार नाही. आणि जर का तुमच्या मनाशी तुम्ही ठाम केले की मी जिंकणारच, माझे स्वप्न मी कोणत्याही परिस्थितीत माझे ध्येय मी पूर्ण करणारच, तर अशा वेळेस जगातील कोणतीच ताकद तुम्हाला अडवू शकत नाही, तुम्हाला हरवू शकत नाही. त्यामुळे तुम्ही नेमका कोणता विचार करता यावरच तुमचे जिंकणे आणि हरणे तुम्ही स्वतःच ठरवत असता. तुमचे भविष्य तुम्ही स्वतःच घडवून आणत असता, हे लक्षात ठेवा. त्यामुळे परिस्थिती कितीही तुमच्या विरुद्ध असू दे, तुमच्या प्रयत्नात कितीही अपयश तुम्हाला येऊ दे, पण कधीच तुम्ही थांबू नका, हार मानू नका, सतत प्रयत्न करत राहा. जिद्दीने, जोमाने पडला तर पुन्हा उठा, पुन्हा प्रयत्न करा. यश हे तुम्हाला नक्कीच एक दिवस भेटणार.
एखाद्या दगडावर जर सतत पाण्याची धार ही पडत राहिली तर त्या सतत पडणाऱ्या पाण्याच्या धारेमुळे एक दिवस तो दगडही भेदत असतो. त्या सतत पडणाऱ्या पाण्याच्या धारेमध्ये त्या दगडाला भेदण्याची ताकद असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही थांबू नका, कधीच हार मानू नका, सतत प्रयत्न करत राहा. तुमचे हे सततचे प्रयत्नच तुम्हाला एक दिवस तुमच्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचवतात, यावर पूर्ण विश्वास ठेवा. बाळांनो, विश्वासामध्ये खूप ताकद असते. अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करण्याची ताकद या विश्वासामध्येच आहे. त्यामुळे तुमच्या स्वतःवर, तुमच्या कामावर, तुमच्या मेहनतीवर आणि मुख्य म्हणजे तुमच्या परमेश्वरावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा. एक ना एक दिवस तुमची मेहनत ही रंगाला नक्कीच येणार. तुमच्या परिश्रमाचे, तुमच्या कष्टाचे फळ तुम्हाला नक्कीच भेटणार. आणि बाळांनो, तुम्ही काळजी कशाला करता? कोणताही दिवस हा सारखा कधीच राहत नाही. आज जरी तुमची वेळ नसली तरी उद्याचा सूर्योदय हा तुझाच असणार आहे, यावर पूर्ण विश्वास ठेव आणि तू घाबरू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्या सोबतच आहे. फक्त तू तुझ्या स्वतःवर, तुझ्या कष्टावर, तुझ्या कामावर तू पूर्ण विश्वास ठेव. खूप मेहनत कर, तुला यश नक्कीच मिळणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या लोकांनी तुम्हाला आज संकटात टाकलेले आहे, तुम्हाला अडचणीत टाकलेले आहे, त्यांना कधीच तुम्ही विसरू नका आणि भविष्यात कधीच पुन्हा त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. कारण अशा लोकांना तुमचे सुख हे बघवत नसते. ते नेहमी तुमचे नुकसान होण्यासाठीच प्रयत्न करत राहणार. त्यामुळे त्यांच्यावर पुन्हा विश्वास ठेवण्याची चूक पुन्हा करू नका.
बाळांनो, ज्यांनी तुमच्या अडचणींच्या वेळेत तुमची साथ दिली नाही, तुम्हाला एकटे सोडले, ते कधीच तुमचे नव्हते हे लक्षात ठेवा. आणि ज्यांनी तुमच्या अडचणीच्या वेळेत तुमची साथ दिली, तुम्हाला पदापदाला मदत केली, तुम्हाला सावरले, त्यांना कधीच तुम्ही विसरू नका. त्यांना कधीच दूर होऊ देऊ नका. जरी कधी भविष्यात काही कारणाने तुमच्यात मतभेद जरी झाले तरी अडचणीच्या काळातील त्यांच्या मदतीला तुम्ही आठवा.
तुमचा राग शांत होईल.
त्यांचे उपकार कधीच तुम्ही विसरू नका. बाळांनो, नाते जपायचे असेल तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. जर कोणी एक रागात असेल तर दुसऱ्याने शांत राहिले पाहिजे. संसारात नात्यामध्ये वादविवाद त्यामुळे होत नाहीत. नात्यातील गोडवा हा जपला जातो. शब्दाला शब्द लागले तर वाद वाढतात, नात्यात दुरावा येतो. त्यामुळे जर एक जण रागात असेल तर एकाने शांतपणे सर्व गोष्टी या सांभाळून घेण्याचा प्रयत्न करायचा असतो. तेव्हाच ते नाते सुंदर छान बनते. बाळांनो, तुम्हाला जर तुमचे स्वप्न पूर्ण करायचे असेल, तुम्हाला तुमचे ध्येय जर गाठायचे असेल, तुम्हाला खूप यशस्वी आणि आनंदी आयुष्य जर जगायचे असेल तर तुमच्या मनातील ही भीती पहिला तुम्ही काढून टाका. ज्या गोष्टी अजून घडलेल्याच नाहीत त्याच्या वाईट कल्पना रंगवून स्वतःच स्वतःच्या मार्गामध्ये काटे पेरू नका. आणि जे काही तुमच्या भूतकाळामध्ये तुमच्यासोबत घडलेले आहे त्याला तुमची कमजोरी न बनवता तुमची ताकद बनवा. भूतकाळातील घटनांमधून योग्य ते धडे शिका आणि पुढे पुढे न घाबरता चालत राहा. ही तुमच्या मनातील भीतीच तुम्हाला मागे खेचत असते. त्यामुळे पहिला घाबरणे बंद करा आणि तुमच्या स्वतःवर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवून धिटाने पुढे पुढे चालत राहा. तुमचे ध्येय तुम्ही नक्कीच गाठणार.
आणि बाळा, तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे ना? मग घाबरू नकोस. आम्ही तुला नेहमी मार्ग दाखवत राहू. तू फक्त तुझा जो आमच्यावर तू जो एवढा विश्वास ठेवलेला आहेस तो असाच कायम ठेव. त्यामुळे तुझे कल्याणच होणार आहे. भिवू नकोस, आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहोत. तू काळजी करू नकोस, सर्व काही तुझे चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.